यासाठी त्यांनी कटकारस्थान करण्याच्या उद्देशातून एक मोठा नवीन ओव्हरब्रिज तयार केला आणि तो ओव्हरब्रिज इतका मोठा आणि लांब तयार केला की तो ओव्हरब्रिज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या वर येऊन थांबवला. त्याच्यामुळे असं झालं, ट्रक ड्रायव्हरने दारू पिऊन किंवा नशेमध्ये दुर्घटना केलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो असा हात आहे तो हात क्रॅक झालेला आहे. अशी बातमी मिळताच आम्ही शहरातले काही युवक लोक तिकडे धावून गेलो. धावून गेल्यावर आम्हाला आंदोलन करावं लागलं. त्यांनी ती जागा मिळू नये, लोह्याचा पूल कपला, तिथून बाहेर फेकण्यात आला लोह पूल. तर तो कोर्टामध्ये गेला गोपालदास अग्रवाल आणि कोर्टात जाऊन त्या जागेवर स्टे आणला की इकडे पुतळा लागू देणार नाही. हायकोर्टात जाऊन स्टे आणल्यावर आमची जयंती उत्सव समिती कोर्टात गेली आणि कोर्टात जाऊन त्यांचा स्टे हाणून पाडला. आम्ही पहिली जीत तिकडे जिंकली. दुसऱ्या वेळेला अजून ती जागा आम्हाला मिळू देणार नाही हे लक्षात ठेवा. सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे, रस्त्याच्या मध्यभागी असलेले महापुरुषांचे पुतळे सुलभ दर्शनी स्थळी हलवण्यात यावं.
ते म्हणाले की या जाहिरातीमध्ये की आम्ही माझी शिवसेना जी आहे ते काँग्रेस होऊ देणार नाही असं त्यांनी म्हटलं आहे. याच्याबद्दल काँग्रेस झाली आहे.
बाळासाहेबांचा अनेक वेळा आम्ही भाषण ऐकलेलं आहे आणि त्यांनी स्पष्ट सांगितलं होतं की माझी शिवसेनाच्या मी काँग्रेसीकरण होऊ देणार नाही. आज स्पष्ट दिसते की काँग्रेसीकरण म्हणजे काँग्रेसपेक्षाही जास्त काँग्रेसीकरण आजच्या मशालवाल्या शिवसेनाचे आहे.
कुठेतरी आज जे जिल्ह्यामध्ये म्हणत आहे प्रचाराद्वारा की मला मुख्यमंत्री करायचं, माझ्या उमेदवाराला ज्या लोकांना स्वप्ने दाखवतात.
स्वयंभू घोषित कोणी भावी बनत नाही. आणि दुसरी गोष्ट, आज या Maharashtra मध्ये पहिलं तर तुमची सरकार आली पाहिजे, तुमचे तीन पक्षामध्ये तुमच्या संमती असली पाहिजे. राहुल गांधी त्यांचे नेते आपल्याच गोंदियामध्ये येऊन ते सांगून गेले की कोणाचं नाव असं मला वाटत नाही. आणि म्हणून कोणी काही म्हणेल, मी पण म्हणू शकतो मी उद्या हे बनणार ना ते बनणार. स्वयंभू घोषित हे बोगस आहे, फक्त एक स्टंट आहे आणि खूप वर्ष लोकांनी ते स्टंट बघितलेलं आहे, त्यामुळे कोणी बळी पडणार नाही. हमखास सातही जागा तुम्हाला आश्चर्य वाटेल 23 तारखेला जेव्हा फुगा फुटेल.
101% आमची महायुतीची सरकार.
Maharashtra मध्ये आजचा जो वातावरण आहे 101% आमच्या महायुतीचा सरकार हमखास निवडून येणार आहे, स्पष्ट बहुमत मिळणार आहे आणि चांगली संख्या आमची राहणार आहे. नितीन गडकरी बोलले ते खरं बोलले, हा आत्मविश्वास आम्हा सगळ्यांना आहे.
एकनाथ.